मित्रांनो, रोजच मार्केट पडत होतं. काल मार्केट थोडंसं वाढलं होतं, पर परंतु पोर्टफोलिओ वाढला नव्हता. परंतु आज पोर्टफोलिओ वाढला. बऱ्याच दिवसानंतर आज आपल्या मनाला जरा बरं वाटत असेल, कारण सेन्सेक्स आणि निफ्टी जरी वाढला तरी आपल्याला त्याच्यावर फरक पडत नाही. आपला पोर्टफोलिओ वाढला पाहिजे. मग सेन्सेक्स निफ्टी खाली जावं का वर जावं? काल सेन्सेक्स निफ्टी वाढला होता पण पोर्टफोलिओ वाढला नव्हता, कारण स्मॉल कॅप आणि मिड कॅप पडले होते. आज चांगली वाढ पोर्टफोलिओमध्ये झालेली आहे. माझ्याही पोर्टफोलिओ झाली, तुमच्या झाली की नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. चला आजचं मार्केट बघू. आज बघू शकता सहाशे एकतीस अंकाची वाढ आहे सेन्सेक्समध्ये पॉईंट त्र्याऐंशी टक्के. निफ्टी फिफ्टी दोनशे पाच अंकांना वाढलेला पॉईंट नव्वद टक्के. निफ्टी बँक दोनशे नव्याण्णव अंकांना वाढलेले पॉईंट एकसष्ट टक्के. स्मॉल कॅप जास्त वाढला बघू शकता. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा एक हजार एकशे एकोणनव्वद अंकांना वाढलेला आहे दोन पॉईंट एकतीस टक्क्यानं. त्याचबरोबर स्मॉल कॅप जर पाहिलं तर निफ्टी स्मॉल कॅप हंड्रेड हा पण तीन पॉईंट बत्तीस टक्के पाचशे बत्तीस अंकाची वाढ आहे. मी व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपल्याला जर बाजारातून चांगला पैसा बनवायचा असेल तर आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये हाय ग्रोथ असलेल्या कंपन्या घ्याव्या लागतील आणि हाय ग्रोथ असलेल्या कंपन्या घ्यायच्या तर आपल्याला छोट्याच कंपन्या घ्याव्या लागतील आणि छोट्या स्मॉल कॅप आणि मिड कॅप घेतल्या तर त्या पडतातही जास्त आणि वाढतातही जास्त. हे वारंवार आपण इथं बघितलेलं आहे. स्मॉल कॅप आणि मिड कॅप जास्त पडतात आणि वाढू लागले तर जास्त वाढतात. तर हे जर आपल्याला सहन झालं तर आपण बाजारातून पैसा कमवू शकतो. बाजार आपल्या पोर्टफोलिओमध्ये जरी आपल्याला मायनस दिसत असेल तर घाबरायची गरज नाही. ते जेव्हा वाढायला लागतील तर काही दिवसामध्ये आपला पोर्टफोलिओ एकदम ग्रीन व्हायला वेळ लागणार नाही. बघू शकता सेन्सेक्स स्मॉल कॅपसुद्धा आज चांगला वाढलेला आहे. सेन्सेक्स सहाशे एकतीस पॉईंट वाढला. निफ्टी तेवीस हजार एकशे पन्नासच्या वर बंद झाला. I T, energy, metal share आज वधारलेले आहेत. क्षेत्रीय आघाडीवर तसं पाहिलं तर media, capital goods, I T, metal, रिॲट reality इंडेक्समध्ये दोन टक्क्याची वाढ दिसून आली. तर ऑटो, बँक, फार्मा, तेल आणि वायू निर्देशांक पॉईंट पाच ते दीड टक्क्यांनी वाढले. तर एफ एम सी जी निर्देशांक हा पॉईंट पाच टक्क्याच्या घसरणीसह बंद झाला. म्हणजे आज एफ एम सी जी क्षेत्रामध्ये घसरण पाहायला मिळालेली आहे. भारतीय शेअर बाजार आज सलग दुसऱ्या दिवशी उच्च पातळीवर बंद झाला. सेन्सेक्स सहाशे एका एकतीस अंकाची उसळी घेतली. लघु आणि मध्यम समभागातही उत्कृष्ट रिकव्हरी दिसून आली. लघु आणि मध्यम समभाग म्हणजे स्मॉल कॅप आणि mid cap. B S E mid cap निर्देशांक दोन पॉईंट चोपन्न टक्क्याच्या वाढीसह तर स्मॉल कॅप निर्देशांक तीन पॉईंट अठ्ठावीस टक्क्याच्या वाढीसह बंद झाला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे आठ लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आता बजेट बजेट तोंडावर आलेलं आहे. अर्थसंकल्पात अशा घोषणा असू शकतात ज्यामुळे बाजारातील भावना सुधारेल. सध्याच्या पातळीवर बाजारात खरेदीच्या संधी असता असतील. म्हणजे मीही सांगत असतो की तुम्ही जर बाजार पडत असेल आणि खालच्या लेवलला जर मिळत असेल तर घाबरायची गरज नाही. पैसे असतील तर निश्चित लावा, हे पैसे तुम्हाला कितीतरी पटीत वाढून भेटू शकतात.
बाजाराचा दृष्टिकोन आजी आणि बजेटशी संबंधित अपेक्षेवर चर्चा करताना इन्व्हेस्कोचे म्युच्युअल फंडाचे सी आय ओ ताहिर बादशाह हे काय म्हणतात तर बघायचं आहे आपल्याला. ते म्हणाले की बाजाराची अपेक्षेपेक्षा जास्त घसरलेला आहे. ते पुढे म्हणाले की या स्तरावर बाजारात मूल्यांकन चांगले दिसते. यावर्षी आपण परताव्याच्या बाबतीत आपल्या अपेक्षा थोड्या कमी ठेवल्या पाहिजेत. दोन हजार पंचवीसमध्ये आम्हाला पोर्टफोलिओ तयार करण्याची आणि काही महिन्यात वाढीव गुंतवणूक करण्याची चांगली संधी मिळेल. खरं म्हणजे अशा वेळेस आपण पोर्टफोलिओ तयार केला पाहिजे. आपल्या पोर्टफोलिओमधल्या भंगार कंपन्या काढून टाकल्या पाहिजे किंवा स्लो ग्रोथ घेतलेल्या असतील किंवा जास्त मार्केट कॅपवाल्या घेतल्या असतील तर त्या थोड्या स्लो चालणार आहे, तर त्या कंपन्या काढून हाय ग्रोथवाल्या कंपन्या ज्या की आपल्याला आज बऱ्याच खाली मिळत आहेत तर त्या कंपन्या आपल्या घेतल्या पाहिजेत. पोर्टफोलिओ हा रिबॅलन्स करण्याची ही वेळ आहे. सध्याच्या पातळीवर बाजारात संधी निर्माण होत आहेत, परंतु अद्याप मोठ्या परताव्याची अपेक्षा करू नये. बाजारावर बोलताना ताहिर बादशाह म्हणाले की पॉवर स्पेसमध्ये आणखी कमाईच्या संधी असू शकतात. घट झाल्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग थीम देखील आकर्षक दिसते. दुरुस्तीनंतर संरक्षण क्षेत्रही आकर्षक झाले आहे. अमेरिकेची अर्थव्यवस्था विकासाच्या मार्गावर आहे, त्यामुळे I T सेवा समभागामध्ये कारवाई आणखी वाढू शकते. ए आय सारख्या नवीन तंत्रज्ञानामुळे बाजाराला चालना मिळू शकते. आता निफ्टीचा चार्ट बघू. हा विकली चार्ट आहे, तुम्ही इथं बघू शकता हा विकली कॅन्डल आहे आणि निफ्टी जवळपास पहिल्या सपोर्टपासून वर निघण्याची तयारी करत आहे. आला तरी खालचा दुसरा सपोर्ट जवळच आहे. तर आता मी तुम्हाला डेली चार्ट दाखवतो. इथं डेली चार्टमध्ये इथं बघू शकता निफ्टी हा सपोर्टच्या जवळून वर फिरला आहे असं दिसायला हरकत नाही, कारण नंतरच्या दोन दिवसाच्या कालच्या आणि आजच्या कॅन्डल ह्या वरच लागलेल्या आहेत. आता पहिला त्याला रेजिस्टन्स जो आहे निफ्टीला तर तो आहे तेवीस हजार दोनशे साठचा, जिथं की इथं निफ्टीनं इथं सपोर्ट घेतला होता तेवीस हजार दोनशे साठचा. त्याच्यानंतर इथं एक सपोर्ट घेतलेला आहे निफ्टीनं, तो तेवीस हजार चारशे साठच्या आसपास. तुम्ही इथं बघू शकता तेवीस हजार चारशे साठच्या आसपास इथं दुसरा सपोर्ट आहे. हे दोन रेजिस्टन्स त्याला फेस करावं लागतील, कारण इथं सपोर्ट घेतला तर तो रेजिस्टन्स होतो, इथं सपोर्ट घेतला तर हा रेजिस्टन्स होतो. एकंदरीत काय का तेवीस हजार पाचशेच्या वर जर इथं निफ्टी निघाला तर मग निफ्टीमध्ये रिव्हर्सल झालं असं म्हणायला हरकत नाही, कारण सध्या जरी पाहिलं आपण तर सध्याही निफ्टी डाऊन ट्रेंडमध्येच आहे. अशा दोन जर आपण लाईन वळल्या तर निफ्टी अजूनही डाऊन ट्रेंडमध्ये आहे असं दिसत आहे. त्याला हे तेवीस हजार पाचशेच्या वर जावं लागेल, तर तेव्हा मग रिव्हर्सल झालं असं म्हणायला हरकत नाही. तरीही आता आपण पोर्टफोलिओमध्ये खाली जर भेटत असतील कंपन्या तर थोडी थोडी गुंतवणूक करायला हरकत नाही. आता अपेक्षेचे चार्ट जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुम्ही इथं बघा, हा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. आज आपण ह्याच्यामध्ये जे रिझल्ट आले ते बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये इथं बघू शकता K P I T take के पी आय टी टेकचे रिझल्ट बघू शकता. चौदाशे अठ्ठ्याहत्तर करोडची सेल्स आहेत, अठरा टक्क्याची वाढ आहे आणि एकशे सत्त्याऐंशी करोडचे प्रॉफिट आहेत, एकवीस टक्क्याची वाढ आहे. अपेक्षा काय होती? चौदाशे अठ्ठ्याहत्तर करोडचे सेल्स पाहिजेत, सेल्स आलेले आहेत आणि एकशे सत्त्याऐंशी करोडची प्रॉफिट आलेले आहेत. बघू इथं चौदाशे अठ्ठ्याहत्तर आणि एकशे सत्त्याऐंशी. K P I T take इथं नाव तुम्ही इथं बघू शकता. K P I T take चौदाशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे इनलाईन इनलाईन आहे. चौदाशे एकोणऐंशी करोडची अपेक्षा होती आणि एकशे अठ्ठ्याहत्तर करोडचे से प्रॉफिट किती आलेले आहेत? प्रॉफिट एकशे सत्त्याऐंशी करोडचे प्रॉफिट आलेले आहेत. इथं बघू शकता एकशे सत्त्याऐंशी करोडचे प्रॉफिट आलेले आहेत. तर अपेक्षा होती एकशे ब्याण्णव करोडची. इथं बघू शकता तुम्ही एकशे ब्याण्णव करोडची अपेक्षा होती, एकशे सत्त्याऐंशी आलेत, म्हणजे चा चार पाच करोडनं कमी आलेले आहेत. म्हणजे इनलाईन नंबर आहेत असं म्हणायला हरकत नाही, जास्त मायनस काही झालेलं नाही. परंतु आता मार्केट कसं रिॲक्ट करतं ह्याच्यावर बघायला हरकत नाही. तर इथं बघू शकता मार्केट आज आठ पॉईंट एकसष्ट टक्के K P I T take आज वाढलेला आहे. तर इथं सपोर्ट जवळून तो वर निघालेला आहे. हा हे चॅनल मी आधीच ड्रॉ करून ठेवलं होतं जेव्हा आपण के पी आय टी टेकबद्दल बोलत होतो, इथं कुठंतरी तो होता त्यावेळेस. तर आता सपोर्ट जवळून तो वर निघाला आहे, तेराशे एकोणसत्तरवर तो ट्रेड करत आहे. आता इथून जर तो त्याच्या रेजिस्टन्सपर्यंत जर जात असेल तर जवळपास सत्तावीसशेच्या आसपास तो जाऊ शकतो. म्हणजे काय की आता जर आपण ही खरेदी केली तेराशे सत्तरच्या आसपास आणि सत्तावीसशेपर्यंत जर तो जात असेल तर आपला पैसा आताच्या किमतीला जर घेतलं तर आपला पैसा त्याच्या रेजिस्टन्सपर्यंत जाईपर्यंत आपला पैसा हा दुप्पट होणार आहे. कारण अर्ध्या किमतीत K P I T take मिळत आहे. कंपनी चांगली आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, फक्त तुम्हाला चार्टवर जे दिसतंय ते सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असेल तर चांगल्या कंपन्या होल्ड करा, चांगला परतावा ह्या कंपन्या आपल्याला देऊ शकतात. इथं बघू शकता तुम्ही, हा डेली कॅन्डल मी इथं लावलेली आहे आणि डेली कॅन्डलमध्ये आज तुम्ही इथं जर पाहिलं तर सगळ्यात जास्त काही दिवसापासून ऑगस्टपासूनचे तेवढे कुठेही व्हॉल्यूम आपल्याला पाहायला मिळत नाहीत, इथं होते, पण त्याच्यापेक्षा जास्त व्हॉल्यूम आज इथं बघायला मिळालेत. म्हणजे जास्त चांगली खरेदी कोणीतरी के पी आय टी टेकमध्ये केलेली आहे. पुढं हा एक चार्टचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. मागे एक चार्ट दाखवला आहे तुम्हाला, हा एक चार्ट, हे तीन चार्ट आहेत त्याच्यात तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आता बघूया home first finance. Home first फायनान्सची अपेक्षेचा चार्ट नव्हता, परंतु रिझल्ट बरे दिसतात. चारशे सहा करोडचे सेल्स आलेले आहे, सदोतीस टक्क्याची वाढ आहे वार्षिकमध्ये आणि नेट प्रॉफिट सत्त्याण्णव पॉईंट चार करोड झालेला आहे, चोवीस टक्क्याची वाढ आहे वार्षिकमध्ये. आता उद्या बघू होम फर्स्ट फायनान्स तर काय होतंय. तर आज बघू शकता जवळपास एक पॉईंट एकोणीस टक्के होम फर्स्ट फायनान्स हा प्लसमध्ये बंद झालेला आहे. आता त्याच्यानंतर सेरमा, इथं नाव बघू शकता तुम्ही, तेवीस टक्क्याची वाढ आहे. वार्षिकमध्ये आठशे एकोणसत्तर करोडचे सेल्स आलेले आहेत आणि प्रॉफिटमध्ये दोनशे पंचवीस टक्क्याची वाढ आहे. वार्षिकमध्ये मागच्या वर्षी जर पाहिलं तर वीस पॉईंट तीन करोड होतं, आता त्रेपन्न करोड झालेला आहे प्रॉफिट, दोनशे पंचवीस टक्क्याची वाढ आहे. मग हा शेअर आज कसा चालला बघा, वीस टक्के वीस टक्क्याचा अपर सर्किटमध्ये हा शेअर आज होता. पाचशे चारपर्यंत हा आलेला आहे. चार्ट जर बघितला तर अजूनही चार्टमध्ये बघू शकता अठ्ठावीस पॉईंट छप्पन टक्क्याचं डिस्काउंट त्याच्या वरच्या लेवलपासून आहे. नवीन लिस्ट झालेली कंपनी हा रेजिस्टन्स म्हणायला हरकत नाही आणि तिथून आपल्याला अजूनही अठ्ठावीस पॉईंट छप्पन टक्क्याचं डिस्काउंट आहे. आणि जर पाहिलं तर हा सपोर्ट जर पाहिला तर बरोबर ह्या सपोर्टपासून कंपनी वर निघालेली आहे. लिस्ट झाल्यानंतर थोडी खाली आली होती, दोनशेच्याही खाली मिळत होती त्यावेळेस कंपनी, परंतु त्याच्यानंतर कंपनीनं चांगला पैसा बनवलेला आहे. जवळपास सातशेपर्यंत कंपनी गेली होती, दोनशे दोनशेच्या आसपास होती आणि सातशेपर्यंत गेली होती, पण त्याच्यानंतर कंपनी ही साईडवेज झालेली आपण इथं बघू शकतो. कंपनी इथून इथपर्यंत साईडवेज चालत आहे. तर सध्या ही कंपनीचे रिझल्ट चांगले आलेत, इथून कंपनी वर जाण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यानंतर ई मुद्राचे रिझल्ट आलेले आहेत, पाच टक्क्याची वाढ आहे प्रॉफिटमध्ये. इथं बघू शकता वार्षिक बावीस पॉईंट चार करोडचे प्रॉफिट आहेत, मागच्या वर्षी वीस करोडचे होते. आणि सेल्स जर पाहिले तर एकशे एकोणचाळीस करोडचे सेल्स आहेत, त्रेचाळीस टक्क्याची वार्षिक वाढ तुम्ही इथं बघू शकता. तर ई मुद्रा काय आहे बघू शकता. ई मुद्रा इथं जर पाहिलं तर सतरा टक्के मायनस आहे. ई मुद्रा सहाशे त्र्याण्णववर ही कंपनी सध्या ट्रेड करत असलेली बघू शकता. म्हणजे प्रॉफिट बाजाराला चांगले वाटले नाही. आता एस आर एफचे निकाल बघू शकता. हे बाजार बंद झाल्यानंतर आज आलेले आहेत. उद्या याचा आपल्याला बाजारा बाजारामध्ये खाली जाईल का वर जाईल उद्या कळेल. चौदा टक्क्याची वाढ आहे सेल्समध्ये, चौतीस तीन हजार चारशे एक्क्याण्णव करोडचे सेल्स आलेले आहेत वार्षिकमध्ये बघू शकता. आणि सात टक्क्याचं प्रॉफिटमध्ये वाढ आहे, दोनशे एकाहत्तर करोडचे प्रॉफिट आलेले आहेत. अपेक्षा काय होती बघू शकता, तीन हजार चारशे एक्क्याण्णव करोडचे आलेत आणि दोनशे एकाहत्तर करोडचे प्रॉफिट आहेत. तर इथं एस आर एफ बघू शकता, तुम्हाला इथं दाखवतो मी, हे इथं एस आर एफ आहे. एस आर एफ तीन हजार तीनशे नव्याण्णव करोडचे अपेक्षा आहे आणि दोनशे छत्तीस करोडची प्रॉफिटची अपेक्षा आहे. तीन हजार तीनशे नव्याण्णव आणि दोनशे छत्तीस करोड प्रॉफिट, तीन हजार तीनशे नव्याण्णव दोनशे छत्तीस करोड असेल तर तीन हजार चारशे एक्क्याण्णव आणि दोनशे छत्तीस होतं दोनशे एकाहत्तर, म्हणजे अपेक्षेपेक्षा एस आर एफनं चांगले रिझल्ट दिलेले आहेत. उद्या हा चांगला पळू शकतो. त्याच्यानंतर अदानी पॉवरचे रिझल्ट आलेत, ह्याचा अपेक्षेचा चार्ट भेटला नाही, परंतु अदानी पॉवरमध्ये काही पॉवर जास्त दिसली नाही. पाच टक्क्याचे सेल्स वाढलेत फक्त आणि सात टक्क्यानं प्रॉफिट वाढलेले आहेत. तेरा तेरा हजार सहाशे एकाहत्तर करोडचे सेल्स झालेत आणि दोन हजार नऊशे चाळीस करोडचे प्रॉफिट झालेत, जे की मागच्या क्वार्टरपेक्षाही कमी आहेत. तर ह्याची पॉवर आपल्याला उद्याच मार्केट उघडल्यावर कळेल अदानी पॉवरची.
परंतु अदानी पॉवरचं तुम्ही इथं जर हे पाहिलं तर मार्केट कॅप पाहिलं तर दोन लाख करोडपेक्षा जास्त आहे. ही कंपनी पैसा जरी गुंतवला तर भविष्यामध्ये ही कंपनी आपल्याला जरा स्लो पैशाची वाढ करून देते, कारण फास्ट ही कंपनी चालणार नाही, कारण मार्केट कॅप ह्या कंपनीचं जास्त आहे. कॅम्प्स बघू शकता, एकोणीस हजार पाचशे करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कॅम्प्स कितीतरी त्याच्यापेक्षा चांगली आहे. कॅम्प्सचे रिझल्ट आलेले आहेत, तीन हजार तीनशे अठ्ठेचाळीस करोडचे सेल्स आलेले आहेत, एकोणतीस टक्क्याची वाढ आहे वार्षिकमध्ये, एकशे अठरा करोडचे प्रॉफिट आलेले आहेत, अडतीस टक्क्याची वाढ आहे प्रॉफिटमध्ये. आता बाजाराची काय अपेक्षा होती, तीनशे अठ्ठेचाळीस करोडचे आणि एकशे अठरा करोडचे प्रॉफिट आलेले आहेत, तीनशे अठ्ठेचाळीस आणि एकशे अठरा. तर कॅम्प्स इथं बघू शकता, तीनशे अठ्ठेचाळीस आणि एकशे अठरा आला इथे कॅम्प्स सर्व्हिसेस तीनशे अठ्ठेचाळीस, तर तीनशे सत्तर अपेक्षा आहे, एकशे अठरा तर एकशे तेवीसची अपेक्षा आहे. म्हणजे बाजाराच्या अपेक्षेपेक्षा रिझल्ट कमी आलेले आहेत कॅम्प्सचे. म्हणजे उद्या कॅम्प्स पडू शकतो कारण रिझल्ट कमी आलेत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या कंपन्याचे आतापर्यंत मागेही आपण बघितलं की ज्या कंपन्याचे रिझल्ट खराब आले ते दुसऱ्या दिवशी वाढलेले आहेत आणि ज्या कंपन्याचे रिझल्ट चांगले आले ते दुसऱ्या दिवशी पडलेले आहेत. म्हणजे बाजारात नेमकं काय होईल अपेक्षेचा चार्ट असूनसुद्धा, त्यामुळं बाजारा बाजारामध्ये उद्या काय होईल हे कोणी सांगू शकत नाही. आपण फक्त अंदाज बांधू शकतो, रिझल्ट खराब दिसत आहेत तर कदाचित तो पडू शकेल. तर एकंदरीत पाहिलं तर हा अभ्यास म्हणून तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, कारण बऱ्याच यूट्यूब चॅनलला बंदी आणत आहे, तर यूट्यूब चॅनल बंद होत आहेत कारण सांगितल्या जात आहे की तुम्ही ही कंपनी घ्या, ती कंपनी घ्या. तसं आपण कोणतीही कंपनी घ्या म्हणून सांगत नाही, फक्त अभ्यास म्हणून हा व्हिडिओ आपण बनवत असतो. तुम्हाला अभ्यास करून ह्या कंपनीवर नंतर तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा, बाजारात काय चाललंय काय नाही, ही एक घडामोड म्हणून ही आपण व्हिडिओ बनवत असतो. तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर लाईक करत जा आणि शेअर करत जा. कॅम्प्स इथं बघू शकता, कॅम्प्स आज सहा टक्के वाढलेला आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.